हॅलो नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. तर पहा, ज्या लाडक्या बहिणींनी eKYC केले अशा सर्व पात्र लाडक्या बहिणींची शासनाकडून आता यादी जाहीर करण्यात आली. त्यामुळे ज्या लाडक्या बहिणींची eKYC बाकी आहे अशा सर्व पात्र लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर eKYC करून घ्यायची आणि ज्या महिलांची eKYC झाली अशा सर्व पात्र लाडक्या बहिणींची महाराष्ट्र शासनाकडून आता यादी जाहीर करण्यात आली. तर संपूर्ण काही यादी पाहणार आहोत, त्याचबरोबर यादी तुम्हाला कुठे डाउनलोड करायची संपूर्ण काही माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच माहिती पूर्ण होण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले व्हिडिओ देखील लाईक करून ठेवायचे आहे. चला या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घालवता आपण आपले व्हिडिओ सुरू करूयात. तर आता या ठिकाणी यादीमध्ये तुमची वैयक्तिक काय काय माहिती देण्यात आली ते समजून घेऊयात. या ठिकाणी एक नंबरला जर पाहिलं तर तुमचा ॲप्लिकेशन ID देण्यात आला आहे. म्हणजे तुम्ही लाडकी बहीण योजनेचा जेव्हा फॉर्म भरला होता तेव्हा तुमचा एक ॲप्लिकेशन ID generate झाला आहे, तो ॲप्लिकेशन ID या ठिकाणी तुम्हाला देण्यात आला आहे. त्यासमोर तुमचं संपूर्ण नाव आहे. या ठिकाणी जर तुमचं संपूर्ण नाव या यादीमध्ये असेल म्हणजे तुमची लाडकी बहीण योजनेची eKYC संपूर्ण कंप्लीट झाली आहे. त्यासमोर जर पाहिलं तर तुमचा मोबाईल क्रमांक देण्यात आला आहे. या ठिकाणी मी सर्वांचे मोबाईल क्रमांक हाईड केले आहेत म्हणजेच लपवले, कारण की या ठिकाणी प्रायव्हसी रिझन्स असल्यामुळे या ठिकाणी आपण सर्वांचे मोबाईल नंबर हे लपवलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. त्यासमोर जर पाहिलं तर तुम्हाला अप्रूव्ह असं दाखवत आहे, म्हणजेच या सर्वांची eKYC पूर्णपणे कंप्लीट झाली आहे. आणि ज्यांच्या नावासमोर तुम्हाला रिजेक्टेड असं दाखवत असेल म्हणजे त्यांची eKYC बाकी आहे. जर तुम्हाला अप्रूव्ह असं दाखवत असेल म्हणजे तुमची eKYC पूर्णपणे कंप्लीट झाली आहे. या ठिकाणी तुम्हाला समजून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी हजारो महिलांनी त्यांची eKYC पूर्ण केले. त्याचबरोबर या PDFमध्ये जवळपास 200च्या वरती पेजेस आहेत, त्यामुळे सर्वांचे नाव या ठिकाणी घेणं शक्य नाही. त्यामुळे ज्या ज्या महिलांचे लाडकी बहीण योजनेची eKYC झाले अशा महिलांनी त्यांचं नाव लाडकी बहीण योजनेच्या PDFमध्ये कसं चेक करायचे ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवरती टॅप करायचं आहे आणि वरती तुम्हाला सर्च ऑप्शन दिसते, त्यावरती टॅप केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमच्या घरातील एखाद्या महिलेचं नाव टाकायचं आहे ज्यांनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला आहे तिचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला समजणार आहे तिचं नाव लाडकी बहीण योजनेच्या eKYCमध्ये आलं की नाही. तर आता या ठिकाणी समजण्यासाठी मी निकिता पटेल हे नाव टाकले, तिचं नाव आपण लाडकी बहीण योजनेच्या eKYC यादीमध्ये आले की नाही हे चेक करूयात. तर पाहू शकता नाव सक्सेसफुली सर्च झाले आणि पाहू शकता निकिता योगेश पटेल हिची eKYC पूर्णपणे कंप्लीट झाले. तिच्या नावाच्या समोर आपल्याला अप्रूव्ह असं दाखवत आहे, म्हणजेच तिची eKYC पूर्ण झाली. तर आता या ठिकाणी तुम्हाला ही PDF कुठं पाहायला मिळणार आहे तर पहा, आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक पाहायला मिळणार आहे, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचं आहे, तिथे आल्यानंतर तुम्हाला ही संपूर्ण PDF पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, असं होता माहितीपूर्ण असं व्हिडिओ. व्हिडिओ जर तुम्हाला जरासुद्धा माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा.